नमस्कार. सगळेजण खूपच घाबरलेले असतात, त्यामुळे व्यंकू महाराज सगळ्यांना समजवत असतात की प्लीज कुणीही घाबरू नका, माझ्यावरती विठ्ठलावरती विश्वास ठेवा ना. विठुराया आहे ना, तो आत्तोबांना काहीही करणार नाही. तुम्ही का विश्वास ठेवत नाही? तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, व्यंकू महाराज तुम्ही तर गप्पच बसा. खरं तर व्यंकट भाऊजी बोलायची सुद्धा मला लाज वाटते तुमच्याशी. तुम्ही असं कसं काय एखाद्याच्या आयुष्याशी खेळू शकता? मला तर तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तुम्ही असं का वागलात? मला याचं उत्तर द्या. तेव्हा मात्र व्यंकू महाराज चांगलेच चिडलेले असतात. ते मोठ्याने बोलतात, बस झालं वहिनी, बस झालं. तुम्ही मोठे आहात, वयाने मोठे आहात म्हणून मी गप्प बसतोय, म्हणून मी तुमच्याशी काही बोलत नाही, तुमच्याशी काही उलट उत्तर देत नाही, पण याचा तुम्ही फायदा घेताय. मला तर तुमचं हे वागणं आवडलंच नाही. तुम्ही असं का वागताय मला तेच समजत नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, तुम्ही काय बोलताय तुमचं तुम्हाला तरी समजतंय? अहो जरा विचार करत जा. अहो तुमच्यामुळे तुमच्यामुळे सुशीलावरती ही वेळ आले. तेवढ्यात अंताजी येऊन तिथे बसलेले असतात आणि अंताजी बोलतात, बस झालं, काही नाही रे, कशाला उगाच विषय ताणताय. येईल दत्तोबा, येईलच एवढ्यात, कुठे गेला असले, जाऊन जाऊन इथेच असेल कुठेतरी. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, दादा काल रात्रीपासून दत्तोबा गायब आहेत, आम्ही सगळीकडे शोधलं पण ते मात्र कुठेच सापडत नाही. तेवढ्यात मात्र आत्तोबांची घरात एंट्री झालेली असते. डोक्याला खूपच मार लागलेला असतो, त्यांच्या डोक्यातून रक्त येत असतं आणि मेन म्हणजे त्यांची सगळी दाढीच कापलेली असते. ते बघून मात्र सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. सुशीला आत्या तर मोठमोठ्यानी रडायची सुरुवात करते. सुशीला आत्या आत्तोबांजवळ जाते आणि आत्तोबांना बोलते, अहो काय झाली हो तुमची ही अवस्था आणि तुमची दाढी कोणी कापली? अहो बोला ना हो काहीतरी. पण आत्तोबा मात्र काहीच बोलत नसतात. सेम पप्पा पप्यासारखी त्यांची अवस्था झालेली असते. त्यांच्या तोंडातून एकही शब्द येत नसतो. तेवढ्यात मात्र अंताजी खूपच हसायला लागतात आणि अंताजी मोठ्याने बोलतात, काय रे दत्तोबा, बोल बोल, अरे तुझी दाढी सुद्धा कापली वाटतं त्या भूतानी, तुझी दाढी त्याला लय आवडली वाटतं. तेव्हा मात्र इंदू बोलते, बस झालं अंताजी काका, बस झालं, खूप झालं आणि खूप सहन केलं. खरं सांगायचं तर इतके दिवस मी सगळं शांतपणे बघत होते, तुमच्या भीतीने मी कोणाला काहीच सांगत नव्हते, पण आता मात्र बस झालं. मला माहिती आहे हे सर्व कोण करतंय ते. व्यंकू महाराज माझ्यावरती विश्वास ठेवा, मी तुम्हाला सांगते हे सर्व कुणी केलंय. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, इंदू अगं बाळा तू काय बोलतेस, तुझं तुला तरी समजतंय का? तू तुला माहिती आहे तर तू का सांगत नाहीस? तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, सांग ना सांग, तेव्हा अंताजी बोलतात, काय रे तू तू तिच्याकडे लक्ष देतोस? अरे ती काहीही बोलेल म्हणून तू तिच्याकडे लक्ष द्यायचं का? त्याची काही एक गरज नाही. अरे इंदू बाळा गप्प बस, शांत बस, तू लहान आहेस, तू याच्यात पडायची गरज नाही. तेव्हा मात्र इंदू बोलते, मी याच्यात पडले सुद्धा नसते, पण आज माझ्या आत्तोबांची जी काही अवस्था आहे ना त्याला जबाबदार फक्त आणि फक्त तुम्ही आहात. हे सर्व अंताजी काका घडवून आणताय. तेव्हा मात्र सगळ्यांना खूपच मोठा धक्का बसतो. मोठ्या बाईंना तर काय आता आयतं कोलीतच भेटलेलं असतं. इंदू लगेच इंदूला बोलतात, इंदू एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या नवऱ्याबद्दल बोलताना नीट विचार करून बोलायचं. तू माझ्या नवऱ्यावरती आरोप करतेस, तुझी तुझी हिंमतच कशी झाली ग? तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई तुम्ही मला किती ओरडायचं आहे तेवढं ओरडा, तुम्हाला किती माझा राग येत असेल तेवढा येऊ दे, पण मी जे खरं आहे तेच सांगितलं, मी काहीही खोटं बोलत नाही. खरं सांगायचं तर मी काहीच खोटं बोलत नाही आहे, माझ्यावरती विश्वास ठेवा. व्यंकू महाराज, त्या दिवशी मी स्वतः अंताजी काकांना जंगलात फिरताना बघितलं, तेव्हा अंताजी काकांनी मला स्वतः घाबरवलं आणि मला सांगितलं की मीच आहे तिकडचा भूत आणि मोठ्या बाई तुमच्याजवळ सुद्धा अंताजी काका बोलत होते, तेव्हा मी स्वतःच्या कानाने ऐकलं. तेव्हा मात्र मोठ्या बाई बोलतात, लाज वाटत नाही आमच्या दोघांचं बोलणं चोरून चोरून ऐकतेस? तेव्हा लगेच इंदू बोलते, नाही मोठ्या बाई, मी तुमचं बोलणं चोरून चोरून ऐकतच नव्हते. खरं तर खरं सांगायचं तर मी किचनमध्ये होते आणि तुम्ही हॉलमध्ये बोलत होतात तेव्हा मी ऐकलं. बोला अंताजी काका बोला. तेव्हा मात्र व्यंकू महाराज अंताजी काकांना बोलतो, बोल बोल दादा, इंदू काय बोलते ते खरं आहे का? मला त्याचं उत्तर दे दादा, मला उत्तर ऐकायचं आहे. तेव्हा अंताजी व्यंकू महाराजांना बोलतो, अरे व्यंकट, तू या मुलीवरती विश्वास ठेवतोस? अरे या मुलीने मला जंगलात जाताना बघितलं म्हणून तर मी स्वतः तिला घाबरवलं आणि तिला सांगितलं, चार गोष्टी खोट्या सांगितल्या तर तिने त्याच्यावरती विश्वासच ठेवला. तेव्हा मात्र इंदू बोलते, नाही व्यंकू महाराज, त्या जंगलातलं भूत दुसरं तिसरं कोणी नसून अंताजी काकाच आहेत, माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, इंदू बस झालं, तू माझ्या अंताजी काकांवरती आरोप करतेस, मला अजिबात आवडलेलं नाही. तेव्हा मात्र अंताजी गोपाळला म्हणतात, गोपाळ अरे तू शांत हो बाळा, तिला माझ्यावरती आरोप करायचे आहेत ना करू दे, किती आरोप करायचे आहेत तेवढे करू देत, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला कधीच इंदू माफ करणार नाही. तेव्हा मात्र इंदू बोलते, अरे गोपाळ मी खरं तेच सांगते, मी का खोटं बोलेन आणि माझ्याजवळ काय खोटं असेल? तेव्हा मात्र इंदू बोलते, बस झालं, मला आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही. व्यंकू महाराज, मी स्वतः अंताजी काकांना बघितलंय, त्या जंगलात भूत म्हणून फिरताना तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. तेवढ्यात व्यंकू महाराज म्हणतात, दादा माझा इंदूवरती पूर्ण विश्वास आहे. तुला लाज कशी वाटली नाही? आत्तोबांची अवस्था तू अशी केलीस, तुला असं करून काय मिळालं? मी तुला कधीच माफ करणार नाही दादा, त्यासाठी तुला शिक्षाही भोगावीच लागेल. सगळ्या गावकऱ्यांसमोर तुला माफी मागावीच लागेल. तेव्हा अंताजी बोलतात, व्यंकट अरे मी सांगतोय मी काहीच केलेलं नाही, तरी सुद्धा तुम्ही माझ्यावरती विश्वास का ठेवत नाही? अरे या पोरीवरती विश्वास ठेवतोस तू, या पोरीवरती, आणि स्वतःच्या सख्या भावावरती विश्वास नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, खरं तर दादा मला आज तुझ्यावरती पहिल्यांदा हात उचलावासा वाटतोय, पण मला शांत राहावं लागतंय, कारण मुलांच्या समोर तुझा अपमान नको. तेव्हा मात्र अंताजी बोलतात, तू तू माझ्यावरती हात उचलणार? उचल, तुला उचलायचं आहे ना, कर हिंमत तुझी, उचल तू मला. खरं सांगायचं तर मला सुद्धा बघायचंच आहे तू माझ्यावरती कसा हात उचलतोस ते. तेव्हा मात्र मोठ्या बाई बोलतात, काय झालंय काय तुम्हाला? इंदू तुला तर बरंच वाटत असेल ना? अगं कार्टे, तू का का माझ्या नवऱ्याच्या विरोधात बोलतेस, का त्यांच्यावरती नको नको ते आरोप करतेस? तेव्हा मात्र इंदू मोठ्या बाईंना बोलते, मोठ्या बाई मी खरं तेच सांगते, अंताजी काकाचे सर्व करतायत, मी का खोटं बोलेन आणि मला काय मिळणार आहे खोटं बोलून? माझ्यावरती प्लीज विश्वास ठेवा. तेव्हा मात्र अंताजी बोलतात, विश्वास आणि तुझ्यावरती चार गोष्टी तुला काय सांगितल्या तर तू सगळ्यांना नको नको ते सांगतेस. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, बस झाला अंताजी दादा, खरं तर खूप झालं, खूप काही सहन केलं, पण आता मात्र नाही, आता मात्र तुला शिक्षाही भेटलीच पाहिजे आणि तुला शिक्षा दिल्याशिवाय मी शांत बसणार नाही. आता खूप म्हणजे खूप झालं. खरं तर तुझ्या या गोष्टींना मी कधीच पाठिंबा देणार नाही. लवकरात लवकर सगळ्यांच्या समोर चल आणि माफी माग. आज आत्तोबांची जी काही अवस्था आहे ती फक्त आणि फक्त तुझ्यामुळे आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अंताजींनी हे सर्व घडवून आणलंय का की पोपटरावचाच हात आहे? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.